हॅलो एव्हरीवन, आज आपण पाहणार आहोत एक सुंदर असं देवीचं मंदिर. आमच्या लहानपणी आम्ही या ठिकाणी खूप वेळा येत होतो, कारण माझं आजोळ म्हणजे माझ्या मामाचं गाव हे औंधच्या अगदी जवळ होतं. त्यामुळे आम्ही या देवीला आईच्या माहेरची देवी असे समजून देवदर्शनाला खूप वेळा येत होतो. पण आता हा योग अगदी खूप वर्षांनी जुळून आला होता. सो या श्रावण महिन्यामध्ये आम्ही औंध येथील यमाई देवीच्या मंदिराला भेट दिली. चला तर मग तुम्ही पण पहा किती सुंदर असं
औंधच्या डोंगरमाथ्यावर वसलेलं हेमाडपंती मंदिर आहे हे.
काय मग, कसं आहे मंदिर? छान वाटलं ना? तर तुम्ही कधी या सा बाजूला आलात तर अवश्य भेट द्या. खूप प्रसन्न वाटतं इकडे. मी आणि माझ्या दोन्ही बहिणींनी इथे भेट देऊन आमच्या लहानपणीच्या आठवणींना उजाळा दिला. हा आहे मंदिराच्या मागील परिसर. म्हणजे ॲक्च्युली आम्ही लहान होतो तेव्हा या स्टेप्सनी चढून वरती यायचो. आता बा दुसऱ्या साईडने नवीन असा रोड झालेला, रस्ता झालेला आहे, ज्याने आपण डायरेक्ट गाडीने वरती येऊ शकतो. आमच्या मुलांनी देखील खूप एन्जॉय केलं इथे मंदिरात येऊन. आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.